नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज ना 7 वाजाय आले तरी ना अंधारच पडला होता. हा म्हणजे कालचा ब्लॉग आहे, आज मी आज टाकत आहे. इथं माझी आंघोळ वगैरे आवरली, नंतर ना मी देवपूजा करायसाठी बाहेरच्या देवाला देवपूजा करण्यासाठी गेली होती. तवर इकडं तस्मयचा उठून कालवा चालू झालेला. त्याला उठली की नाही पहिल्यांदा मम्मी समोर पाहिजे असते, बाकी काही नको. त्याला मम्मीने घ्यायचं मगच तो शांत होता. नंतर त्याला घेतलं, त्याला चहा वगैरे केला, त्याला चहा दूध दिलं. चहा दूध पेल्यानंतरनाच तो सरळ होता. आत्ताशी सरळ झाला. नंतर बघा इथं भाजीला घातलेला आहे. गवारीची शेंग आणि घेवड्याची शेंग अशी मिक्स दोन्हीची भाजी केली होती. आणि इकडे चपात्या करून घेतल्या. मुलांना जायचं होतं ना, मुलींना शाळेत, त्यांच्या डब्याची तयारी चालली होती. त्यांना स्वयंपाक आवरला, मुलांचं आवरलं आणि त्यांना घालवलं. आज ना आमच्या आत्या नव्हत्या ना, त्याच्यामुळं माझ्याकडे सगळी जबाबदारी होती. सकाळचं लोटणं वगैरे, कोंबड्या सोडणं हे त्या त्यांच्याकडेच असते. लोटण वगैरे काढायचं, पुन्हा देवपूजा करायची. देवपूजा ही आवरली. नंतर ना आज झाला, आज होती संकष्टी, माझा उपवास होता ना, म्हणून मी जाणार होते गणपतीला. ते नंतर ना आवरून सगळं जाणार होते. इथं तस्मैला आंघोळ घातलेली. ते तस्मैची बघा कामन लाडीगोडी चालू आहे, तुम्हाला कळेल पुढं. कारण काय माहिती का, त्याला ना बॉडी लोशन लावून घ्यायचं नव्हतं, म्हणून माझ्या सोबत असं लाडीगोडी लावतोय आणि गोड गोड बोलतोय बघा कसं. बॉडी लोशन लावलं थोडंसं चणचणतं ना, म्हणून त्याला आवडत नाही, म्हणून तो त्याला लावायचं नसतंय. नंतर ना माझं आवरलं ना, मी असं गेलो गणपतीला. हे गावातलंच मंदिर आहे आमच्या गणपतीच्या, त्या मंदिरात गेलो होतो. संकष्टी पण होते आणि नंतर ना संध्याकाळचं काय मला यायचंच होत नाही. संध्याकाळचं थंडी पण असते आणि मुलांचं पण घरात कालवा चालू असते ना, त्याच्यामुळे मला यायला भेटत नाही. म्हणून दिवसाची कामं आवरली, नंतर ना आले मी. इथं देवाचे नैवेद्य वगैरे आणलेला तो दाखवला, अगरबत्ती लावली, आरती लावली देवाला. तर ना पाया पडलं तस्मैने.
काय?
टिक्की देव बाप्पा पाया पडा.
देव बाप्पा.
हां, पडा. देव बाप्पा.
देव बाप्पा.
तर पाया वगैरे पडून आलो. संध्याकाळी डायरेक्ट हे शूट घेतलेले आहे. जेवणात आज करणार होते अक्का मसूर, त्याचीच ही तयारी आहे. स्वच्छ करून घेतले आणि अक्का मसूर काय काय जण भिजत घालून सुद्धा करतात, मी डायरेक्ट शिजत घातलेला शिजतो. आणि ह्यांनी ना येताना ना म्हणजे इथं कृषी प्रदर्शन होतं ना कराडमध्ये, तिथून येताना ना हे असं चॉपर आणलेलं, कांदा टॅमॅटो कट करायचं. तर चला आज म्हणलं ट्राय करून बघूया आपण कट होतं आहे का. असे छोटे छोटे असे कांद्याचे तुकडे करून घ्यायचे आणि त्याचे टाकायचे असे. माझं ह्याच्यात अक्का मसूरमध्ये घालायचं होतं ना, म्हणून ना म्हटलं चला आपण ट्राय करूया. म्हणून ते अक्का मसूरला जास्त लागतो ना टॅमॅटो कांदा, टॅमॅटो थोडा कमी लागतो, कांदा जास्त लागतो. म्हणून त्यात असं घातला, नंतर ना वरनं ते असं घालते, ते टोपण लावलं आणि ते वरचं बसवलं. आणि वरचं ना ते लॉकच होतं, ते मला माहितीच नाही, मी वरनं दाबत होते. नंतर ना त्याचं लॉक काढलं आणि असं बारीक केलं बघा. पण एकदम फास्टमध्ये बारीक होतं बरं का. आपण चिरायला गेलो किती वेळ लागतो का नाही. हे दोन कांदे होते मोठे, बघू शकताय तुम्ही किती 5च मिनिटात लगेचच कसे बारीक झाले बघ. 5 पण मिनिटं लागले नाहीत. पटदिशी एकदम बारीक, एकदम आपण भेळ वगैरे करण्यासाठी सुद्धा ना एकदम छान आहे. एकदम बारीक कांदा होतो. मी त्यानेच टॅमॅटो पण बारीक केला, त्याचं काही शूट घेतलेलं नाही. इथं बघा अक्का मसूर करून रेडी आहे. कसं झालं आहे सांगा कमेंटमध्ये मला. तिकडच्या साईडला अक्का मसूर टाकला आणि नंतर इकडच्या साईडला कांद्याची भाजी करणार होती, ती कांद्याची भाजी टाकून घेतलेली. आमच्या आत्यांना वगैरे आवडत नाही ना तसलं, म्हणून त्यांच्यासाठी ही भाजी केली होती कांद्याची. नंतर ना डायरेक्ट पुन्हा चपात्याला बसले. इथं प्रांशूचं चाललं होतं, तिला सांगितलं होतं मी नैवेद्य भरायला, कारण की आमच्या नानासनी रानात जायचं असतं ना संध्याकाळ झोपायला, मग त्यांना जेवायचं होतं, म्हणून देवासाठी नैवेद्य काढून ठेव म्हणून तिला सांगितलं. नंतर ना डायरेक्ट 9:15लाच मी हे शूट घेतलेलं आहे. नैवेद्य म्हणजे चंद्राला ओवाळायला आम्ही गेलो होतो. चंद्र काय दिसतच नव्हता हा आभाळामुळे. नंतर ना ओवाळून आलो. नंतर ना सगळ्यांनी मिळून जेवण केलं. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. Thank you.